आता कृष्णाला गोकुळात ठेवलं होतं. गोपाळ समुदायात राजाचा किंवा नेत्याचा मुलगा असूनही त्याला आता एका साधारण गोपाळ समुदायात ठेवलं होतं आणि तो वाढला. तुम्ही त्याच्या लोणी आणि दूध अशा प्रकारच्या बऱ्याच कथा ऐकल्या असतील, कारण त्या समुदायात फक्त तोच खाऊ होता. तिथं चॉकलेट केक नव्हता, लोणी, दूध अशा गोष्टी तिथं प्रामुख्याने होत्या. खाण्यातले जे काही उत्तम पदार्थ उपलब्ध होते त्यामागे तो गेला. त्याच्या बालपणाबद्दल बरंच बोललं गेलंय. त्याच्यावर असंख्य गाणी लिहिली गेली आहेत. त्याचं लौकिक साडेतीन हजार वर्षांपासून जिवंत आहे, जणू ते कालच घडले. कदाचित बऱ्याच कुटुंबात स्वतःच्या मुलांच्या किंवा नातवंडांच्या बालपणापेक्षाही जास्त कृष्णाच्या बालपणाबद्दल बोललं जातं, अगदी आजही. तर हे इतकं साजरं केलं जाणारं बालपण आहे कारण त्यानं अगदी सहज लोकांना मोहित केलं. त्याच्या साध्या सौंदर्याने, हसण्याने आणि बासरीने आणि त्याच्या नृत्यमय चालीने. तर कृष्ण अतिशय आनंदानं, अभिमानानं म्हणतो, मी लोणी चोरलं. मी लोणी चोरलं नसतं तर गावात कुठलीच मजा राहिली नसती, कसलाही उत्साह नसता.
तर तो आणि त्याचे मित्र दुसऱ्यांच्या घरात घुसायचे, छतावरची कौलं काढून आत जायचे आणि ते उंचावर अडकवलेलं असायचं, जेणेकरून मुलं पोचू शकणार नाही म्हणून ते एकमेकांच्या खांद्यावर चढून काढून घ्यायचे. किंवा ते जर जास्तच उंच असेल तेव्हा ते एखादा दगड घ्यायचे आणि मारायचे. मग त्यात एखादं लहान छिद्र पडल्यावर ते दही आणि लोणी सहज सांडायचं आणि ते तोंड उघडून पिऊन टाकायचे. किंवा कधीकधी ते फुटून सगळं खाली सांडायचं. मग ते जमिनीवरचं पटापटा खायचे, त्यांच्या मित्रांमध्ये वाटून टाकायचे. तरीही नेहमी शिल्लक राहायचं, कारण तसं करणारी काही मोजकीच धाडसी मुलं असायची, बाकीचे सामील व्हायचे नाहीत. तर ते माकडांना बोलवायचे आणि त्यांना खाऊ घालायचे. तर लोक हे खूप रोमॅन्टिक वाटतंय, पण हे तुमच्या फ्रीजवर शेजाऱ्यांच्या मुलांनी धाड टाकण्यासारखं आहे.
That's the reality. <laughs>
ही वस्तुस्थिती आहे. तर काही रागवायचे, तर काही बरं का दुखावलेले, पण ते आजच्या लोकांसारखं वैतागत नव्हते. आजकालचे लोक वेडे होतील. त्या स्त्रिया तशा नव्हत्या, त्या रागवायच्या. तो त्यांचा उदरनिर्वाह होता, अशा बऱ्याच गोष्टी. तर त्यांनी सतत कृष्णाची तक्रार केली. तर जेव्हा त्या त्यानं जे केलंय त्याबद्दल त्याच्या आईकडे तक्रार करायला आल्या तेव्हा तो खूप अभिमानाने सांगतो, मी आईच्या मागं लपून त्यांच्याकडं प्रेमळ नजरा टाकायचो आणि त्या हसायच्या. त्या रागावल्या असल्या तरी या गोपिका छान होत्या. तुम्ही फक्त त्यांच्याकडं प्रेमळ नजरेनं पाहायचं, मग त्या विसरून जातात. तर बरीच संस्कृती, गाणी, संगीत आणि नृत्य विकसित झालंय कृष्णाच्या आणि त्याच्या मित्रांच्या या निरागस खोड्यांभोवती. इथं हे सगळं घडलं. पहिली गोष्ट म्हणजे त्याच्या जीवनाला इतर पैलू आहेत, पण एक अगदी मूलभूत गोष्ट म्हणजे एक पुरुष म्हणून तो अतिशय देखणा होता. अगदी लहान असतानाही लोक त्याच्या शरीराकडे खेचले जायचे, तो जसा होता त्याकडे.
देशाच्या उत्तर भागात जिथं लोक सहसा गोरे होते, तो सावळ्या वर्णाचा होता, निळसर निळसर काळ्या रंगाचा. पण लहान मूल म्हणून तो इतका आकर्षक होता की लोक तो करत आलेल्या सगळ्या अगदी भयंकर खोड्यांकडे सुद्धा दुर्लक्ष करायला तयार होते. आज हे एक दुर्दैवी वास्तव आहे की जगातले अनेक लोक, जगात असे अनेक लोक आहेत जे दहा मिनिटं सुद्धा स्वतःहून आनंदात चालू शकत नाहीत. जगात असे असंख्य लोक आहेत जे त्यांच्या संपूर्ण आयुष्यात एका क्षणासाठीही कोणासमोर बसलेले नाहीत, त्यांच्यावर खरोखर प्रेम करत त्यांचं संपूर्ण जीवन अशा गोष्टी न घडताच निघून जातं. अशा लोकांसाठी गोकुळात प्रवेश नाहीये. गोकुळ असं ठिकाण होतं जिथं लोक आनंदानं नांदायचे. अगदी कामं करतानाही ते गायचे, नाचायचे, प्रेम करायचे. बरं का, चोवीस तास आनंदी असणं, प्रेमळ असणं हे मनुष्याच्या आवाक्याबाहेर नाहीये. कृष्ण या देशाच्या सांस्कृतिक वारशाचा इतका मोठा घटक का आहे? याचं कारण की हा असा माणूस आहे ज्याने जीवन मजेत घालवलं. काहीही घडत असलं तरी त्याचं जीवन विविध प्रकारच्या परिस्थितीतून गेलं. त्याच्या बालपणापासूनच अनेक टोकाच्या परिस्थिती. तो जेव्हा तो जन्मला त्या दिवसापासून लोक त्याला मारण्याच्या प्रयत्नात होते. त्याच्या बालपणात बरेच मारेकरी आले त्याची हत्या करण्यासाठी आणि निरनिराळ्या गोष्टींमुळं, कधीकधी त्याच्या अलौकिक क्षमतेमुळं या गोष्टी टाळल्या गेल्या. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की तो या सर्वातून एखाद्या नृत्याप्रमाणे आनंदानं, समाधानानं, प्रेमानं पार पडला. तो जिथं कुठं होता, मग ते युद्धात असो किंवा अगदी त्याच्या शत्रूचं मस्तक उडवताना त्याच्या चेहऱ्यावर एक स्मित होतं.
जरी तो प्रेमळ वातावरणात, आनंदी वातावरणात, भयंकर वातावरणात राहिला, गरज पडली तेव्हा तो कठोर बनला, पण ज्या क्षणी ती गरज संपली, सर्व प्रकारच्या टोकाच्या परिस्थितीत तो हसला आणि त्यातून पार पडला. दुर्दैवानं लोकांना हा एक दैवी गुणधर्म म्हणून पाहायला आवडतो. हसणं हा मानवी गुणधर्म आहे.
It's not a divine quality.
हा काही दैवी गुणधर्म नाहीये. ज्या माणसांनी तो गमावलाय त्यांनी स्वतःचा आनंद स्वर्गात नेलाय, त्यांनी त्यांचा आनंद स्वर्गात निर्यात केलाय. फक्त तिथंच तो शक्य आहे. एक मूल म्हणून त्यानं स्वतःची अनेक वैशिष्ट्य दाखवली. जेव्हा तो फक्त सुमारे तीन महिन्यांचा होता. असं झालं की एक पौर्णिमेचा सण होता. म्हणजे या गोपाळ संस्कृतीत पौर्णिमा म्हणजे नेहमी उत्सव असायचा. प्रत्येक दिवस उत्सव असायचा. पौर्णिमेचा दिवस एक चांगलं निमित्त होतं. तर पौर्णिमेच्या उत्सवासाठी दुपारीच लोक नदीकाठी जायचे आणि कुटुंब एकत्र येऊन स्वयंपाक करायचे आणि संध्याकाळी जेवल्यानंतर नृत्य वगैरे व्हायचं. तर सगळ्या स्त्रिया स्वयंपाकात व्यस्त असल्यामुळे मुलांना इकडं तिकडं कोणाच्या तरी जवळ सोडलं होतं आणि हे लहान बाळ फक्त तीन महिन्यांचं, ऊन असल्यामुळं आईने, यशोदेने कृष्णाला एका बैलगाडीखाली थांबलेल्या गाडीखाली सावलीत ठेवलं. तो थोडा वेळ झोपला आणि नंतर जागा झाला. नाचण्या फिरण्यासाठी त्याचे पाय अजून तयार नव्हते, पण त्याला तिकडं जायचं होतं. त्यानं पाहिलं की कुणीच लक्ष देत नाहीये. त्यानं गाडीच्या चाकाला नुसती लात मारली आणि अख्खी गाडी कोलमोडून पडली. हे त्याच्या अलौकिक शक्तीचं पहिलं प्रदर्शन होतं. गरज होती त्यानुसार, नाहीतर तो एक सामान्य मनुष्य म्हणून जगला, सर्वसाधारण माणसाप्रमाणे सगळ्या संघर्षातून गेला, पण काही क्षणांसाठी त्याने असे विशेष गुणधर्म दाखवले जे मानवी म्हणण्याच्या पलीकडचे होते. तर सर्वजण चकित झाले की गाडी कोसळली आणि त्यांना वाटलं की बाळ चिरडलं गेलं, पण बाळाला काहीच झालं नाही. आणि काही लहान मुलांनी ज्यांनी ते पाहिलं होतं ते म्हणाले, त्यानं गाडीला लाथ मारली म्हणूनच ती पडली. कुणालाही विश्वास बसला नाही. काय मूर्खपणा आहे, तीन महिन्यांचं मूल गाडीला लाथ मारू शकेल का? तर साऱ्या मोठ्यांनी ते नाकारलं, असं समजून की ही मुलं बरं का भन्नाट कल्पना करतायत. जसजसा तो थोडा मोठा होऊ लागला, पाच सहा वर्षांचा झाल्यावर तो अजून पटाईत झाला. त्याच्या प्रयत्नांमध्ये अजून तरबेज झाल्यामुळं जे लोक लोणी गमावत होते ते अजून वैतागले. त्याच्या आईकडे भरपूर तक्रारी यायला लागल्या. सतत लोक येऊन तक्रार करू लागले की तुमच्या मुलाला कृपया घरी ठेवा.
He's uh, our refrigerator.
तर हे थोडं जास्त होऊ लागलं. म्हणून यशोदा त्याला रागावली. तिच्याबाबत त्याची एक वेगळी पद्धत होती. जर ती रागावली, लगेच कसं रडायचं ते त्याला माहीत होतं. जमिनीवर चेहरा टेकवून नुसतं रडू ओरडू लागायचा. ती लक्ष देण्याची वाट बघत. तो अगदी असंही म्हणायचा की मला पण राग येतो, पण इतरांसारखा नाही. जेव्हा इतर लोक रागवतात, उदाहरणार्थ जेव्हा माझा मोठा भाऊ रागवतो, तो ओरडतो, जमिनीवर पाय आपटतो, बरं का, खालीवर फेऱ्या मारतो. मला दिसायचं की तो त्याची बरीच शक्ती वाया घालवतोय. मी तसा रागवायचो नाही. मी तितकंच रागवायचो जितकी गरज असायची.